श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती अर्थातच श्रावण महिन्यातल्या शुक्रवार निमित्त असली तरीही या शुक्रवारी दुर्गाष्टमी आहे, म्हणजेच उद्या अष्टमी आहे आणि त्यामुळे ही दुर्गाष्टमी विशेष अशीच मानली गेलेली आहे. श्रावणातला प्रत्येक दिवसच महत्त्वाचा असतो, पण अगदीच दररोज आपल्याला सगळ्याच गोष्टी करणं शक्य होत नाही, अगदीच कुणालाच होत नाही, कारण आपल्या मागे अनेक प्रकारची कामही असतात. सांसारिक माणसं म्हटलं तर प्रत्येक गोष्टीला महत्त्व द्यावं लागतं, जबाबदारीही असतात, पण त्यातली त्यात थोडासा वेळ काढून जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत फक्त सेवा करा. हे बघा, इथे कुठेही असा अर्थ काढू नका. इथे फक्त एकच सांगायचं आहे की ह्या 24 तासांमध्ये आपल्याला जेवढा वेळ मिळणार आहे कमीत कमी तेवढा वेळ का होईना, कमीत कमी 10 मिनिट का होईना, 15 मिनिट का होईना, आपल्याला जी सेवा करणं शक्य होणार आहे ती करायची आहे आणि त्यातला एखादा जो उपाय तुम्हाला करणं शक्य होणार आहे तो करायचा आहे. कारण आपण जे काही 15-20 मिनिट ह्या सेवेसाठी किंवा ह्या उपायासाठी देत असतो त्यामुळे आपल्या सांसारिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे एवढा वेळ तर प्रत्येकाला काढणं सहज शक्य आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो करण्यासाठी तुम्हाला अगदी घरातल्याच वस्तू लागणार आहे, फार काही बाहेरून आणण्याची गरज नाही. पण जर उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच माता लक्ष्मीचं आगमन जे आहे ते आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहणार आहे. बघा, बऱ्याचदा असं होतं की पैसा येतो पण तो टिकत नाही. पैसा आला तर त्याला वाटा फुटतात. पैसा आला, पगार झाला की मग अचानक काहीतरी मोठा खर्च उद्भवतो, आजारपण येतं किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला एकंदरीत पैसा न टिकणं असं म्हटलं जातं. त्यामुळे ही लक्ष्मी स्थिर राहावी याकरिता आपल्याला छोटासा उपाय करायचा आहे. त्यासोबतच आर्थिक स्थैर्य राहण्यासाठी तर हा उपाय करायचाच आहे, पण हा उपाय केल्याने आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती देखील दूर जाणार आहे. कारण बघा, उदाहरणार्थ एखाद्या खुर्चीवर एखादी व्यक्ती बसलेली आहे आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला बसायचं आहे तर पहिल्यांदा काय करावं लागेल, तर त्या व्यक्तीला उठवावं लागेल. ती व्यक्ती उठेल तेव्हा आपण त्या ठिकाणी जाऊन बसणार आहोत. तसंच आपल्या घरामध्ये जर ऑलरेडी निगेटिव्हिटी असेल तर ती निघून गेल्याशिवाय पॉझिटिव्हिटी येणार नाही. म्हणून सगळ्यात अगोदर ही निगेटिव्हिटी आपल्याला बाहेर काढायची आहे आणि मग आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणायची आहे, पॉझिटिव्हिटी आणायची आहे. तर त्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावीरित्या काम करणार आहे. तर उपाय कोणी करायचा, तर अर्थात बरेचसे उपाय, बऱ्याचशा सेवा फक्त महिलाच करत असतात, त्यामुळे महिलांनीच हे उपाय करायचे आहे. पण महिलेला मासिक धर्म असेल तर निश्चितच पुरुषांनी जरी ह्या सेवा केल्या, हे उपाय केले तरीही काहीही बिघडणार नाही. तर असो, आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त कापूर लागणार आहे, त्यासोबत 2 ते 3 लवंगा लागणार आहे. ह्या दोनच गोष्टी तुम्हाला लागणार आहे आणि त्यासोबत थोडेसे तांदूळ लागणार आहे. इतकंच आपल्याला घ्यायचं आहे. आता पती पत्नी दोघांनाही जर उपाय करणं शक्य नसेल, समजा महिलेला मासिक धर्म असेल, पतीला ही सेवा करणं शक्य नसेल तर घरात समजदार मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्याच्याकडून तुम्ही ही सेवा करून घेतली तरीही चालेल. फक्त अगदीच लहान मुलाला ही सेवा करायला सांगू नका. तर आता उपाय करण्यासाठी काय लागणार आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. उपाय कधी करायचा तर सकाळी आपली अंघोळ झाल्यानंतर आपण उंबरठा लेपन वगैरे करून झाल्यानंतर लगेचच हा उपाय करायचा आहे. मग तुमची अगदीच पहाटे जर तुमच्या ह्या गोष्टी होणार नसतील तर हरकत नाही, पण एक साधारणतः 8 वाजेच्या आतच तुम्हाला हा उपाय करून घ्यायचा आहे. अगदीच 8पर्यंत जर एखाद्याला शक्य झाला नाही, थोडा उशिरा जर हा व्हिडिओ बघितला असेल तर मग तुम्ही थोडासा उशीर झाला तरीही चालेल. तर बघा आपल्याला काय करायचं, एक वाटी घ्यायची किंवा मग तुमच्याकडे धूप पेटवण्यासाठी किंवा आपण जे काही उपाय सांगत असतो त्यामध्ये विविध प्रकारच्या गोष्टी कापरासोबत प्रज्वलित केल्या जातात, त्यासाठी जर तुमच्याकडे वेगळं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकतात किंवा एखादी पंती असेल मोठ्या आकाराची ती जर घेतली तरीही चालेल. आता त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ ठेवल्यानंतर त्यावर 2-4 कापराच्या ज्या वड्या आहेत त्या ठेवायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. आता हा कापूर प्रज्वलित करायचा आहे, पण प्रज्वलित करताना आपण कुठे बसायचं आहे तर आपण उंबरठ्याच्या बाहेर बसायचं आहे, आपल्या घराकडे तोंड करून अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. बसल्यानंतर ही जी पंती आहे किंवा ही जी काही वाटी आहे ती आपल्याला उंबरठ्यावर बरोबर मधोमध ठेवायची आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपलं हळदीचं लेपन वगैरे झालेलं असावं ही विशेष काळजी घ्या. आता मधोमध वाटी ठेवल्यानंतर काय करायचं, हा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तो प्रज्वलित केल्यानंतर त्यावर 2 ते 3 लवंगा टाकायच्या आहे. याचं ठराविक असं मोजमाप नाही, तुम्ही अगदीच 5 जरी घेतलात तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे आणि जोपर्यंत हे पेटतं आहे किंवा हे प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्हाला कुठलाही देवी मातेचा एखादा मंत्र येत असेल तर तो तुम्ही म्हणू शकता. नसेल कुठलाही येत तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो नवार्णव मंत्र आहे जो की अतिशय प्रभावी आहे तो म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्या नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही गुगलवर नवार्णव मंत्र सर्च केला तर त्यावरही तुम्हाला पाहायला मिळेल. अशा प्रकारचा हा मंत्र तुम्हाला जोपर्यंत ते प्रज्वलित होत आहे तोपर्यंत म्हणत राहायचा आहे आणि मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे. डोळ्यासमोर एक सकारात्मकता ठेवायची आहे की हा जो काही आपण उपाय करत आहोत त्याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी नांदत आहे, जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जात आहे. माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होत आहे आणि ती कायमस्वरूपी आपल्या घरात वास्तव्य करत आहे. अशा प्रकारे आपल्या मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे, श्रद्धा ठेवायची आहे, विश्वास ठेवायचा आहे. कारण जिथे विश्वास असतो तिथेच बऱ्याचशा गोष्टी शक्य होतात. अविश्वास असेल तर मग बऱ्याचशा गोष्टींना विलंब लागतो किंवा त्या गोष्टी घडल्या तरीही आपल्याला त्यावर विश्वास बसत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा विश्वास असणं गरजेचं आहे. मनोभावे एखादी आपण सेवा करतो, उपाय करतो तर त्यामध्ये 100% यश प्राप्ती होते. जेव्हा 100% तुमचा विश्वास असतो तेव्हाच त्याचे सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतात. त्यामुळे हा उपाय करताना विश्वासाने करा.
मनोभावे करा. निश्चितच हा उपाय केल्याने तुमचे जे काही प्रश्न आहे ते सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यासोबतच आपलं जे काही काम आहे, आपला व्यवसाय असेल, नोकरी असेल, ते तर आपल्याला प्रामाणिकपणे करायचंच आहे. कारण फुकटात काहीही मिळत नाही, कष्टाला पर्याय नाही, देरेहरी खाटल्यावरी हे कधीही कुठेही होत नाही. हे जे वाक्य आहे ते नेहमी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते, कारण तेच अंतिम सत्य आहे. फक्त ह्या उपायाने, ह्या सेवेने काय होतं तर आपण जे कष्ट प्रामाणिकपणे करत असतो त्याला यश मिळायला सुरुवात होते. कारण बऱ्याच जणांना असं होतं की कष्ट करूनही यश मिळत नाही आणि म्हणूनच आपल्याला आपल्या कष्टाला यश मिळण्यासाठी, आपल्याला भाग्याची साथ लाभण्यासाठी हे उपाय करायचे आहे. तर नक्कीच उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय करून बघा आणि त्याचा काय अनुभव मिळतो हे देखील नंतर तुम्ही कमेंट करून सांगा. या व्यतिरिक्त आपल्याला जर भाग्याची साथ हवी असेल, आपल्या पत्रिकेतील जे काही दोष आहे ते दूर व्हावे असं वाटत असेल आणि एक प्रकारे आपलं नशीब चमकावं असं वाटत असेल तर आपण आपला भाग्यरत्न, जीवनरत्न किंवा आपल्या राशीनुसार जो राशीरत्न येतो तो आवर्जून परिधान करायला हवा. श्रावणातला महिना आहे, या श्रावण महिन्यात जर तुम्ही रत्न परिधान केला तर निश्चितच तुम्हाला सकारात्मक असे अनुभव लवकरात लवकर पाहायला मिळतील. त्यातली त्यात श्रावण महिन्यातली जी आपली रत्नांची ऑफर चालू आहे ती खूपच चांगल्या पद्धतीची आहे. तुम्हाला जर रत्न घ्यायचा असेल तर निश्चितच तुम्ही आपल्याशी संपर्क साधू शकता. तुम्हाला जो मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. बघा, जे रत्न तुम्हाला बाहेर 3, 3.5, 4 हजाराच्या पुढे मिळतात तेच रत्न आपल्याकडे श्रावणानिमित्त फक्त आणि फक्त 999 मध्ये उपलब्ध होणार आहे, जेणेकरून त्याचा जो लाभ आहे तो प्रत्येकाला घेणं सहज शक्य होईल. तर त्वरित या संधीचं सोनं करा आणि रत्न खरेदी करण्यासाठी संपर्क साधा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.